नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. उद्या आहे ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या, दर्श अमावस्या. अमावस्या म्हटलं की बरेच जण तंत्र मंत्र, निगेटिव्हिटी, नकारात्मकता या गोष्टींची बऱ्याच जणांना भीती वाटते. पण ही अमावस्या तिथी आहे ती आपल्या घरातून दरिद्रता, भांडण तंटे, वादविवाद, निगेटिव्हिटी, तुमच्या जागेमध्ये काही दोष आहेत, तुमच्या वास्तूमध्ये काही दोष आहेत, तर हे दूर करण्यासाठी याचा आपण चांगल्या पद्धतीने सुद्धा उपयोग करू शकतो. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या घरामध्ये आर्थिक भरभराट व्हावी, तुमच्या घरामध्ये उद्योगधंदा व्यवसाय असेल काही तर तो चांगला चालावा यासाठी, किंवा आपले मिस्टर, आपले मुलं यांच्या आर्थिक भरभराटीसाठी, त्यांच्या प्रगतीसाठी घरातील कोणत्याही एका व्यक्तीने जरी मी ज्या सेवा सांगणार आहे त्या सेवा तुमच्या घरामध्ये केल्या तर त्या एका व्यक्तीच्या सेवेमुळे आपल्या घरातील जे सगळे मंडळी आहेत त्या प्रत्येकाला या सेवेचा लाभ होणार आहे. आणि जसं जसं तुम्ही ही सेवा कराल तसा तुम्ही स्वतः अनुभव घ्याल की तुमच्या घरामध्ये आर्थिक भरभराट ही होत आहे. आणि बऱ्याच जणांना असं असतं बघा की रोज सेवा करणं शक्य होत नाही, भलेही त्यांच्या घरात लहान मुलं असतील किंवा त्यांच्याकडे वेळ नाहीये, ते वर्किंग आहेत, तर तुम्ही प्रत्येक amavasya amavasya, पौर्णिमा पौर्णिमा, म्हणजे 15 दिवसाला अमावस्या येते, अमावस्या झाली की 15 दिवसाला पौर्णिमा, परत पौर्णिमा झाली की 15 दिवसाला अमावस्या, अमावस्या पौर्णिमा या पद्धतीने तुम्ही या सेवा केल्या तरीही सुद्धा तुम्हाला खूप चांगला फरक तुमच्या आयुष्यामध्ये बघायला मिळेल. आणि मागचा जो शुक्रवार गेलेला आहे त्या शुक्रवारपासून मी एक सेवा सुरू केलेली आहे, तर त्याच्याबद्दल सुद्धा मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही amavasya amavasya ही सेवा करू शकता, किंवा मी तुम्हाला नंतर एक याच्यावर संपूर्ण व्हिडिओ देईल की तुम्ही कशी करू शकता, तुम्हाला संकल्प करायचा आहे का, याचे लाभ काय आहेत वगैरे वगैरे, अगदी सगळी डिटेल माहिती मी तुम्हाला नंतर सांगण्याचा प्रयत्न करेल. तर सर्वात अगोदर उद्या अमावस्या आहे म्हटल्यानंतर आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर व्हावी, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेने प्रवेश करावा, भांडण तंटे, जागेमध्ये काही दोष असतील किंवा बऱ्याच जणांना भीती असते बघा की कोणीतरी काहीतरी आमच्यावर करत आहे, आमच्यावर जळणारी खूप लोक आहेत, निगेटिव्हिटीचा अमावस्येला घरामध्ये त्रास होतो. तर यासाठी तुमच्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे तर उंबरठ्याला तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. जेव्हा आपण उंबरठ्याला हळदीचं लेपन करतो तर तेव्हा ती आपल्या घराची एक लक्ष्मण रेषा असते बघा, की त्यामधून फक्त सकारात्मक ऊर्जाच आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकते, निगेटिव्हिटी आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही. भलेही तुमच्या घरामध्ये दिवसभरात कितीही लोक येतात, नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, शेजारी असतील, पण प्रत्येक जण आपला हितचिंतक असतो का, तर असं नाही, आणि दुसऱ्यांच्या मनातलं आपण ओळखू शकत नाही. तर अशा वेळेला निगेटिव्हिटी घेऊन जरी कोणी येत असेल तर ती निगेटिव्हिटी ते हळदीचं लेपन जे असतं त्याच्याकडे बघितल्यानंतर किंवा ते ओलांडल्यानंतर निगेटिव्हिटी जी असते ती बाहेरच राहत असते आणि फक्त सकारात्मकता घरात प्रवेश करत असते. त्याच्यामुळे अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार, गुरुवार या दिवशी तुम्ही हळदीचं लेपन आपल्या घराला आवर्जून करत जा, जर तुमच्या घरामध्ये तुम्हाला निगेटिव्हिटीचा खूप त्रास होत असेल तर. ही झाली सगळ्यात पहिली गोष्ट की उद्या आपल्या प्रत्येकाला सकाळी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. त्या उंबरठ्याला हळदी कुंकू अर्पण करायचं. तुमच्याकडे फुलं असतील तर एक एक फूल तुम्ही दोन्ही साईडला ठेवायचं. उंबरठ्याच्या बाहेर दोन्ही साईडला तुम्हाला दिवे लावायचे आहेत. मातीची जी पंती असते त्याच्यामध्ये आपण दिवे लावू शकतो. दोन्ही साईडला लावणं शक्य नसेल, अडचण असेल तर बऱ्याच जणांना एक साईडला लावायचा असतो, तर कोणत्या दिशेला लावावा हा प्रश्न पडतो. तर जेव्हा आता समोर हे माझं दार आहे घराचं, तर घरामध्ये प्रवेश करताना आपल्या उजव्या हाताला दिवा जो आहे तो उंबरठ्याच्या बाहेर लावायचा असतो. जर तुम्हाला एकच दिवा दरवाजाच्या बाहेर लावायचा असेल तर तो दिवा. आता सकाळची झाली ही, त्यानंतर देवपूजा झाल्यानंतर देवपूजा वगैरे आपल्याला करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर एक सेवा करायची आहे. त्यानंतर परत जो दुपारचा टायमिंग असतो, ज्या वेळेला आपली भांडी वगैरे सगळं होतं, जेवण वगैरे 2 ते 4च्या मधील टाइम, तर त्यामध्ये तुम्ही एक सेवा करू शकता. आणि काही सेवा ज्या आहेत ते संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते 6:30 ते 7:30, माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ आपण मानतो, त्यावेळेला सेवा केली तरीही चालेल, काही हरकत नाही. मी फक्त तुम्हाला एक टायमिंग सांगितलं बघा की मी ज्या पद्धतीने ऍडजस्ट करते त्या पद्धतीने, कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की एवढ्या सेवा आहेत मग त्या कसं करायच्या, एकाच वेळेला बसून करायच्या का? तर नाही, दिवसभरामध्ये तुमच्या कामानुसार जसा जसा तुम्हाला वेळ भेटेल त्यातून टायमिंग निघेल त्या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. सकाळी देवपूजा झाली की काय करायचं, तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, यापैकी कोणत्याही एका याच्यावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना समजा तुम्ही कुलदेवीच्या टाकावर, फोटोवर, मूर्तीवर करत आहात तर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो म्हणायचा आहे. बऱ्याच जणांना कुलदेवीचा मंत्र माहीत नाही, तर मग अशा वेळेला तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकता. कुलदेवी कोणतीही असू द्या, आपल्याला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणत कुलदेवीच्या टाकावर, फोटोवर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्ही जर श्रीयंत्र आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा फोटोवर कुंकुमार्चन करणार आहात तर तुम्ही कमलात्मक मंत्र म्हणून कुंकुमार्चन करू शकता. कमलात्मक मंत्र कोणता?
<clears throat> ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मय नमः हा मंत्र म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता बऱ्याच जणांना हा मंत्र मोठा वाटतो, तर माता लक्ष्मीचा तुम्हाला जो कोणता मंत्र येत असेल तो मंत्र म्हणून तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीही चालतं. सगळ्यात साधा सोपा बीज मंत्र माता लक्ष्मीचा म्हणजे श्रीम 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 म्हणत केलं तरीही चालेल. त्यानंतर दुपारची जी वेळ मी तुम्हाला म्हटलं की ज्यावेळेस मोकळा वेळ असतो तर त्यावेळेला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायचा आहे. एकाच जागेवर एकाच वेळेला बसून मध्ये न उठता दुर्गा सप्तशतीचे संपूर्ण 13 अध्याय आपल्याला पठण करायचे आहे. त्यानंतर संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ येते तर त्यावेळेला मी जी सेवा करत आहे ती मी तुम्हाला सांगते. आणि हे पुस्तक, ही सेवा करणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही काय करू शकता हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर मी बघा ललिता सहस्त्रनाम हे आपल्या केंद्रामध्ये पुस्तक मिळतं. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथेही कुठे केंद्र असेल तिथे तुम्ही जाऊ शकता, तिथे तुम्हाला असं ललिता सहस्त्रनाम चं पुस्तक मिळतं. तर मी शुक्रवारपासून या ललिता सहस्त्रनाम स्तोत्र सेवेला सुरुवात केलेली आहे. तर तुमच्याकडे हे पुस्तक असेल, तुम्हाला शक्य असेल तर संध्याकाळी आपला जो तेलाचा दिवा असतो देवघरासमोर तो लावायचा आहे आणि त्याचबरोबर एक तुपाचं निरांजन लावायचं आहे. त्या तुपाच्या निरांजनामध्ये तुमच्याकडे जर केसर असेल तर केसरच्या 2 पाकळ्या टाकायच्या किंवा असाच तुपाचा दिवा लावला तरीही चालतो. आणि त्यानंतर ह्या ललिता सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. हे वाचण्यासाठी अर्धा तास लागतो. 182 ओव्या आहेत आणि सुरुवातीला सगळी माहिती दिलेली आहे. बघा इथून असं ललिता सहस्त्रनाम सुरू होतं आणि भरपूर अगदी म्हणजे हे शेवटपर्यंत आहे. मी तुम्हाला म्हटल्यासारखं की अर्धा तास लागतो, 182 ओव्या आहेत, तर याचं तुम्ही पठण करू शकता. आणि ललिता सहस्त्रनाम झाल्यानंतर एक वेळा आवर्जून व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही मराठी म्हटलं तरी चालतं, संस्कृत म्हटलं तरी चालतं. आणि व्यंकटेश स्तोत्र जर शक्य नसेल तर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हटलं तरीही चालतं. आता सध्या तुमच्याकडे ललिता सहस्त्रनाम नाहीये तर तुम्ही 16 वेळा श्री सुक्तमचं पठण करू शकता आणि त्याच्यानंतर एक वेळा विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकता. 16 वेळा संपूर्ण श्री सुक्तम पठण करण्याची गरज नाही. तुम्ही 15 वेळेला फलश्रुती सोडून तुम्ही श्री सुक्तम म्हणू शकता आणि 16व्या वेळेला फलश्रुती सहित तुम्ही श्री सुक्तम म्हणू शकता. आता श्री सुक्तम जे आहे ते आपल्या नित्यसेवा स्तोत्र मंत्र पुस्तकामध्ये आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की ताई फलश्रुती कुठून सुरू होते, तर 16व्या अध्यायापर्यंत तुम्हाला 15 वेळेस श्री सुक्तम म्हणायचं आहे आणि 16व्या वेळेस तुम्हाला 17व्या ओवीपासून फलश्रुती सुरू होते, तर तिथून पुढचं तुम्हाला फक्त 16व्या वेळेस म्हणायचं आहे आणि 15 वेळेस फक्त ह्या 16व्या ओवीपर्यंत तुम्हाला म्हणायचं आहे. तर या पद्धतीने या सेवा, यापैकी ज्या कोणत्या सेवा तुम्हाला शक्य होतील त्या उद्या अमावस्येच्या दिवशी तुम्ही आवर्जून करू शकता आणि या पुढेही कंटिन्युटीमध्ये amavasya amavasya तुम्ही या सेवा ज्या आहेत त्या करू शकता. shreeswamisamarth.